नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत केलं जातं आणि विधिवत भगवान शिवशंकरांची पूजा ही केली जाते. यामुळे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी शिवमंदिरामध्ये अशी एक वस्तू ही दान करायची आहे. ही वस्तू आपण दान केली तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मुलं आणि मुली या दोघांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी आणि मोठ्यातल्या मोठ्या मुला मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जे मुलं शाळेत जात नाही परंतु सतत आजारी असतात, सतत त्यांना दवाखाना चालू असतो, किरकिर करतात, हट्टीपणा करतात, त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलं शाळेत जात असेल, मुलांचा शाळेत मन लागत नसेल, वाचलेल्या मुलांच्या लक्षात राहत नसेल, त्याचबरोबर मुलांना सतत अपयश येत असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलं भरपूर शिकलेले आहेत परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्ती होत नाही, नेहमी त्यांना अपयश येत असेल तर तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी सुद्धा करू शकता. तसेच मुलं मुली भरपूर शिकलेले आहेत, नोकरी आहेत, परंतु त्यांचा विवाह हा जुळत नाही, तर हा विवाह जुळण्यासाठी योग्य साथीदार हा मिळण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. तो कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला नक्की पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे आपण जेवढे उपाय आणि सेवा करतो त्याचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या मुलाबाळांचं कल्याण होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे. हा उपाय तुम्ही महाशिवरात्री दिवशी अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणारं शिवलिंग जे आहे त्याची विधिवत पूजा करायची आहे. कारण जेव्हा आपण एखादा उपाय करतो त्या उपाय करण्यापूर्वी आपण त्या देवाची श्रद्धेने पूजा करतो तेव्हाच त्या उपायाचं आपल्याला फळ प्राप्त होतं. म्हणून सकाळी उठल्यानंतर ना तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना यामुळे थोडंसं गंगाजलाचा वापर नक्की करा.
स्नान केल्यानंतर ना शिवलिंगावरती पंचामृतने शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि यावरती तुम्हाला धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ किंवा पांढरी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जावं लागेल, घरी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सातमुखी रुद्राक्ष लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सहामुखी एक रुद्राक्ष हा लागणार आहे. हे दोन रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे दोन रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचे आहे. आता हे रुद्राक्ष तुम्हाला कुठे भेटेल? जिथं पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हे रुद्राक्ष जे आहे तर ते तुम्हाला भेटून जातील. सांगितल्याप्रमाणे एक सहामुखी आणि दुसरा म्हणजे सातमुखी, त्याला आपण सप्तमुखी असं म्हणतो. असे दोन रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचे आहे. शिवमंदिरामध्ये घेऊन गेल्यानंतर ना तुम्हाला सोबत एक तांब्या भरून पाणीसुद्धा न्यायचं आहे, जलसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना शिवलिंगावरती तुम्हाला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. यामुळे तुम्हाला कच्चं दूध किंवा तुम्हाला दही टाकता आलं तर आवर्जून एक चमचाभर कच्चं दूध आणि दही तुम्ही टाकू शकतात. चुकूनही तुम्हाला गरम दूध जे आहे तर हे शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. कोणत्याही देवतांना पूजा करण्यासाठी आपण दूध वापरत असेल तर ते गरम केलेलं दूध हे कधीही वापरायचं नसतं. तर तुम्ही हे मिश्रित जल आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं किंवा धोत्र्याचं फूल तुम्ही घेऊन जाऊ शकतात, ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. आणि यानंतर सातमुखी रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला, त्याचबरोबर सहामुखी रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला दोन्हीही रुद्राक्ष शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरनं तुमच्या मुलाची जी पण अडचण असेल ती अडचण तुम्हाला व्यक्त करायची आहे. मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या विवाहात अडचण येत असेल, मुलांच्या वाचले वाचलेले लक्षात राहत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करतायत, मुलं शांत नाही, मुलं सतत आजारी पडत असेल, जी पण तुमच्या मुलांची इच्छा असेल ती व्यक्त करायची. आणि यानंतर तिथे तुम्ही जो सप्तमुखी रुद्राक्ष ठेवलेला आहे तो तसाच ठेवायचा आणि जो सहामुखी रुद्राक्ष तुम्ही अर्पण केलेला होता तो सहामुखी रुद्राक्ष तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा सहामुखी रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला एका धाग्यामध्ये घालायचा आहे. जो कलाव्याचा धागा असतो लाल पिवळ्या कलरचा, तो सुद्धा तुम्हाला कुठल्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला हा धागा भेटून जाईल. त्या धाग्यामुळे तुम्हाला हा सहामुखी रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला घालायचा आहे. आणि नंतर हा रुद्राक्ष जे बारा वर्षाखालील मुलं आणि मुली आहेत तर त्यांना शांत होण्यासाठी, त्यांचं लक्ष हे केंद्रित करण्यासाठी, अशा मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा जो रुद्राक्ष आहे तर हा त्या मुलांच्या गळ्यात घालायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, मुली रुद्राक्ष धारण करू शकता का? स्त्रिया ज्या आहेत ह्या रुद्राक्ष धारण करू शकता का? अर्थातच स्त्रिया आणि मुली त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक शिवमंदिरांमध्ये रुद्राक्ष हे वाटले जातात. त्या दिवशी तुम्हाला जो पण रुद्राक्ष भेटेल, मग तो एक मुखी असेल, दोन मुखी असेल, सहा मुखी असेल, जो रुद्राक्ष तुम्हाला भेटेल तो रुद्राक्ष तुम्हाला आवर्जून घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर ना त्याची आपल्याला देवघरामध्ये ठेवून पूजा करायची आहे. लाल कपड्यामध्ये बांधून हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. याने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही वाढत जाते. तसेच बारा वर्षाच्या पुढचे मुलं आणि मुली असतील तर त्यांनीसुद्धा सहामुखी रुद्राक्ष जो आहे तर तोच धारण करायचा आहे. हा धारण केल्याने व्यक्तीची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत असते. यामुळे सर्वांनीच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच सहामुखी रुद्राक्ष हा धारण करायचा आहे. सप्तमुखी रुद्राक्ष जो आपण शिवलिंगावरती अर्पण केलेला आहे तो आपल्याला पुन्हा घरी आणायचा नाही, तिथे शिवलिंगावरती आपल्याला ठेवायचा आहे. हा रुद्राक्ष तिथे ठेवल्यामुळे सर्व देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हा एक रुद्राक्ष आपल्याला तिथेच दान म्हणून ठेवायचा आहे. त्याचबरोबर एखादा व्यक्ती सतत आजारी राहत असेल, मुलं सोडून मो मोठा एखादा व्यक्ती असेल तो सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी तीनमुखी रुद्राक्ष हा धारण करावा. व्यक्तीचे कितीही मोठे आजार असेल तर ते निघून जातात. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचे शत्रू हे खूप प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, सतत मारपीट एखादा व्यक्ती करत असे असेल आणि त्याचे शत्रू हे खूप वाढलेले असेल किंवा आपले आजूबाजूचे सुद्धा मित्र आपले शत्रू असेल तर अशा लोकांनी पाचमुखी रुद्राक्ष हा धारण करायचा आहे. यामुळे कितीही आपला जुना शत्रू असेल तर तो दूर होतो आणि कुठल्याही प्रकारचा शत्रुत्रास हा आपल्याला होत नाही. यामुळे अकाली मृत्यूसुद्धा व्यक्तीला येत नाही असं सांगितलं जातं. यामुळे तुम्ही नक्कीच हा रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्ही धारण करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा रुद्राक्ष जो आहे तर तो मुलांच्या गळ्यात घालायचा आहे आणि असा एक रुद्राक्ष हा तुम्हाला शिवमंदिरामध्ये दान करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.